हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय पर्यावर खेकडे पकडायला आणि आपल्यासोबत आपली गँग आले, बघू शकता. आज आपण गल लावून खेकडे पकडणार, मासे पकडणार, काय पाहिजे ते.
ताजी होती एकदम रे.
बघा, अशा प्रकारे गांडूळ लावायचं आहे. शाल गल का घरी नाही वापरू शकत, आपल्या पर्याला मासे पण भेटतात, आमच्या पर्याला मासे पण भेटतात, पाती भेटतात, म्हणून आम्ही गल यूज करतो.
मासे म्हणत पात्या वाले वाले भेटतात.
त्याला खेकडा पण येतो बाहेर.
दोन्ही पण काम एक साथ.
तर मित्रांनो, आपण आता गलाला गांडूळ लावून आता खेकडे पकडायला चाललोय.
फोन आला पहिल्यांदा आलेला.
आणि बघू शकता ही प्रोसेस आहे, गलाला गांडूळ लावायचे आणि खेकडे पकडायचे. तर बघा आम्ही आता परत उतरलोय आणि आता बघा विशालने लावलाय अगोदरच गल तिकडे जाऊन आमच्या अगोदर. चला तर मग दाखवतो तुम्हाला किती खेकडे भेटतात ते पुढे. मित्रांनो, आपण फोटो काढण्याच्या नादात मागे राहतो, विशाल आणि दादा पुढे गेलेत, जाऊया आपण. हे बघा मी एकटाच मागे राहिलोय आणि स्वयंना वरून येत आहेत, पियुष आणि स्वयं. चला आपण जाऊया. मित्रांनो पाऊस पण आहे, मजा येते बाय. हे बघू शकता विशाल आणि दादा आहे आणि आपण बघा आपला घर घेऊन हातातून जातोय. भेटलो आता सर्व एकत्र, आता डायरेक्ट वरती जाऊया. तिकडे काय गल लावायला कुठं जागा नाही आणि वरतीच खेकडे भेटतील, आपण वरतीच जाऊया. हे वरून जाऊया का डायरेक्ट? स्मशानभूमी आहे त्याच्या बाजूला तिथे लावायला आहे, तिथे जाऊया. चला तर मित्रांनो बघू शकता दादाने आता इथे सुरुवात केली, गल लावलाय आणि खूप एक्सपिरियन्स आहे त्याच्याकडे, त्यालाच भेटतात भरपूर खेकडे, म्हणून त्याला सोबत घेऊन आलंय. बघूया आपल्याला आज किती खेकडे भेटतात ते, आणि त्यालाच खेकडे भेटणार आहेत आम्हाला पण माहिती आहे. बघू, ते बघा पहिलाच खेकडा भेटला त्याला, पण एकदम छोटासा खेकडा आहे, पहिलाच आपल्याला भेटला, एकदम छोटा आहे.
एकदम छोटीसे भेटले.
चालेल, काय हरकत नाही.
का काय एवढी भेटली पहिले झाले.
पिशवीवाला स्वयं तुझ्याकडे पिशवी. मित्रांनो खेकडे पकडताना खूप पेशन्स ठेवायला लागतात. पाच ते दहा मिनिटं एका ठिकाणीच आपल्याला उभं राहावं लागतं खेकडा बाहेर येण्यासाठी.
बघू शकता आता खेकडा बाहेर तर आलाय ना, तर आपण इथून आता जाऊया पुढे, बघूया आपल्याला किती भेटतील. मित्रांनो बघू शकता मी पण इथे गल लावलाय. आणि मित्रांनो खूप खूप मी ट्राय करतो असं खेकडे पकडायला, पण मला खेकडाच भेटत नाही. असे भेटतात दोन तीनच भेटतात, जास्त भेटत नाही. जसे दादाला भेटतात तसे नाही. आणि ते बघू शकता विशाल आणि दादा खाली आहेत आणि मी वरती आलोय, एकटाच वरती आलोय. ते बघू शकता दोघं जण खाली गल लावून आहेत आणि मी एकटाच वरती आलोय. आणि मित्रांनो आता बघू शकता एक छोटासा खेकडा भेटलाय मला आणि तो बघा पाण्यात पडला, दगडीखाली गेलाय. पियुष काढतोय दगडीतून, तो बघा एकदम छोटासाच आहे, जेवढा दादाला भेटला होता ना खाली तेवढाच आहे.
पकडली आई शपथ पकडली.
जाऊया घेऊया तरी पण आपण खेकडे दाखवायला किती भेटलेत ते. मला पहिलाच भेटलाय खेकडा. चला तर मग मित्रांनो आपल्याला एक छोटा खेकडा भेटला, आपल्याला कॉन्फिडन्स आलाय, खूपच आता कॉन्फिडन्स आलाय, म्हणून आपण आता दुसरीकडे पण लावायला गेलोय. चला तिकडे पण भेटते का बघू. आणि मित्रांनो बघू शकता मोठाच खेकडा बाहेर आलाय, बाहेर आलाय. थोडासा कॅमेरामॅन इकडे तिकडे जातोय म्हणून दिसेल आपल्याला. छोटाच खेकडा मोठा आलाय, हा बघा बघू शकता बाजूनेच आहे, खूप मोठा. आणि मित्रांनो हात टाकल्यानंतर ना त्याने हाताला माझ्या पकडलंय, बोटाला पकडलंय. आणि मी दादाला बोलवतोय मोठ्या मोठ्याने, दादा ये दादा ये, कारण माझं बोट एवढं जोरात पकडलं होतं ना, खूपच लागलं होतं मला
सोड हळूहळू सोड, बाहेर घे बाहेर घे हळू बाहेर घे.
आणि सोडतच नव्हता बोट, तोडेल असं वाटलं होतं, तरी पण मी त्या खेकडा सोडला नाही.
आई
बघू शकता किती मेहनत कराय करायला लागले ती. हो का, मागून पियुष पण वळतोय, मोठाच खेकडा होता. मित्रांनो हळूहळू लूज सोडल्यानंतर मग तो खेकड्याने बोट सोडलं होतं, नंतर त्याला बाहेर खेचला मी.
पकडशील ना आता?
बघा दाखवतो तुम्हाला किती केवढा खेकडा आहे तो. खूप मेहनत करावी लागली ह्या खेकड्यासाठी.
या ठिकाणी आपल्याला खेकडा गावलेला आहे, हाताचा साल्टा उडवलेला आहे बाईच्या.
फायनली मित्रांनो आपलं बोट सोडलेलं आहे खेकड्याने. आणि मित्रांनो रात्रीचं पकडायला एवढी मेहनत लागत नाही, कारण रात्रीचे एकाच ठिकाणी असतात खेकडे, पण दिवसाचं कसं गल लावून आपल्याला बाहेर काढायचं असतात, नंतर त्यांना पकडायचं असतं.
रक्त काढलं
त्याच्यासाठी खूप म्हणजे असं बोट वगैरे चावायची भीती असते.
काठी आहे का?
आणि माझं बोट पकडलंच.
ती काठी थांब थांब, हळूहळू
आणि खेकडा पण मोठा होता, माझ्यासाठी तर मोठा होता खूप,
थांब थांब
कारण पहिल्यांदाच मला एवढा मोठा खेकडा भेटला होता, नाहीतर छोटे छोटेच भेटतात.
हा हे अस्सल आहे, अस्सल असली.
नीट दोन हातान पकड ना आता. थरथरला थरथरला.
बघू शकता केवढा नाही बघा चावलंय बघा कसं ते बघा. बहुत हात अजून थरथरतोय.
करू बंद.
परत आपण वरती आलोय. खूप जोरात खेकडा चावला आपल्याला, खूप म्हणजे खूपच जोरात. हे बघा जोरातच चावला, तरी पण सोडला नाही त्याला. भेटला आपल्याला, खूप मोठा होता, जायला कसं देणार आपण. चला भेटले पाहिजेत भरपूर आपल्याला खेकडे. आलोय आपण पऱ्याला, पाणी पण भरपूर आहे बघू शकता हे बघा. बापरे. कारण विशालने ना मी आता दोघांनी इथे लावलाय का, बघूया आपल्याला काय भेटतंय का. ते तिघे जण वरती गेले. मित्रांनो बघू शकता मी आणि विशाल बाजूबाजूलाच आता गल लावून तिथे आता थांबतोय. पण आता इथे पाच पाच मिनिटं तरी वाट बघूया, बघूया आपल्याला इथे खेकडा भेटतोय का, नंतर वरती जाऊया. कारण खाली जास्त आपल्याला खेकडे नाही भेटले, म्हणून साठी आपण डायरेक्ट आता वरती आलो. खूप वाट बघावी लागते मित्रांनो, लगेच नाही खेकडा बाहेर येत, पाच मिनिटं तरी ठेवायला लागतो गल एका ठिकाणी. मित्रांनो एका ठिकाणीच थांबून आम्हाला पाच दहा मिनिटं व्हायला आलेत आणि आपण अजून वाट बघतोय, बघूया. मित्रांनो ते बघा दिसतंय, ते बघा बाहेर येतोय खेकडा, बरोबर दिसतोय दिसतोय दिसतोय. बघा पाच मिनिटं थांबलो म्हणून साठी आपल्याला खेकडा दिसला फायनली. तो बघा बाहेर कसा घेऊन येतोय विशाल. आणि टेक्निक बघा पकडायची कसं ते, बाहेर आल्यानंतर खेकड्याला उलटा करून त्याच्यावर हात ठेवणार, मग खेकडा चावत नाही.
फायनली विशालला भेटलेला आहे बघा खेकडा.
हे मला शिकवत आहेत अजून कसे खेकडे पकडायचे ते.
एक नंबर भाई.
आणि मित्रांनो फायनली विशालला पण आता खेकडा भेटलाय, मीडियम साईज आहे. आणि मित्रांनो दादाने अजून सुरुवात नाही केली, भेटलेत पण पाहिजेत तसे त्याला भेटतात तसे खेकडे नाही अजून भेटले. तो बोलतोय वरतीच जाऊया आणि वरतीच आपल्याला खेकडे भेटतील, कारण इथे खाली तर छोटे छोटेच भेटलेत, एवढे मोठे पण नाही भेटले. वरती भेटतील असं बोलतोय. चला इथे लावून बघूया भेटतोय का, नाहीतर वरती जाऊया डायरेक्ट आता. मित्रांनो आपण आता वर जायचा प्लॅन करतोय, पण दादा बोलतोय नाही मी वरती येऊ शकत नाही, खेकडा इथेच पकडणार. बघूया आपण पण मग वेट करूया. तो बोलतोय ना खेकडा इथे भेटणार, थांबूया.
आणि बघा दादाने पण अरे मित्रांनो, बघू शकता की दादाला खेकडा भेटलाय. तो बोलला ना, बोलला म्हणजे तो पकडणारच. आणि मस्त एक नंबर साईज होती. आता फायनली दादाने सुरुवात केलेली आहे मोठ्या मोठ्या खेकड्यांची. तो बघा केवढे येते, बघा एक नंबरची साईज आहे. आणि आपला पिशवीवाला सोयम खिशात छत्री ठेवले. आणि आता दादा इथून आता सुरुवात करणार खेकडे पकडायला. आता त्याच्या मागूनच जायचं आपण, तर आपण खेकडे कमी पकडणार आणि तो जास्त पकडणार. चला, जास्त एक्सपिरियन्स आहे ना दादाकडे आणि तोच पकडू शकतो जास्त खेकडे, रात्रीचे पण दिवसाचे पण. आणि हे बघा मित्रांनो, सर्वजण आता एकत्र आलेत एकाच ठिकाणी एकाच फ्रेममध्ये. त्यांना खेकडे पकडायचेत, कंटाळलेत पण आणि खेकडे पण पकडायचे. चला जाऊया, इथे आता पकडून झालेत, आता वरती जाऊया. थोडं थोडं हळूहळू वरती चालत जाऊया. बघूया वरतून वाट असेल तर वरून जाऊया, नाहीतर पाण्यातूनच जाऊया. चला मित्रांनो, आपण इकडे विशालकडे टाइमपास करत राहिलो नाही, दादाने तिकडे अजून एक खेकडा पकडला. हे बघा, लांबूनच आपल्याला दिसतंय. जाऊया आपण जवळ जवळ. बघा मित्रांनो, खेकडा पकडला पण त्याच्या बोटाला चावला म्हणून त्याने पाण्यात टाकला. पाण्यात कसं थोडंसं लूज केल्यानंतर सोडतं ना बोट, म्हणून साठी पाण्यात टाकला. त्याच्या हाताला चावलाय. आणि आमचा पिशवीवाला आरामात ओपन करेल तोपर्यंत खेकडा चावणार, जोरा जोरात चावणार अजून. तो बघा मस्त साईज आता पकडतोय. आता दादा बरोबरच थांबायचं, मस्त एक नंबर साईज भेटतंय. दादा खाली पर्यातून जातोय आणि आम्ही तिघजण स्वयंपणे सोबत, मी तिघजण जातोय ह्या जंगल रस्त्याने जातोय. हे बघा मागचे बघा कसे येतात ते. एक नंबर. पण आला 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 होता माशाच्या स्पॉटवर, तिथून आपल्याला मासे उडवायचेत. चला मित्रांनो, बघू शकता पियुष आपला एडिटर, तो पहिल्यांदाच आलाय खेकडे पकडायला आणि पहिलाच एक्सपिरियन्स आहे. बघूया त्याला खेकडा भेटतोय का. आणि मित्रांनो फायनली त्याने पण एक खेकडा पकडलाय. छोटा असला म्हणून काय झालं, पण त्याने पकडलाय. तर त्याचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. तो बघा छोटासा खेकडा पकडलाय, एक नंबर.
मित्रांनो, आपण खाली होतो तर विशाल आवाज देत होता की खेकडा बाहेर आला, खेकडा बाहेर आलाय. आणि इथे आल्यानंतर आम्हाला सांगतो आता की खेकडा नाही, काय नाही. मस्ती करतो काय रे? मस्ती करतो आमच्या आता. तो बघा हसतोय बघा. <laughs> मस्ती आमची करतोय. चला जाऊया, दादा कुठे गेलाय तो बघूया, कारण दादाच्या मागून आपल्याला जायचंय. खेकडेवाला तोच आहे आता. आता त्याला मोठी मोठी साईज भेटते ना, मग त्याच्याकडेच, त्याच्यासोबतच जाऊया, म्हणजे आपल्याला बघायला भेटतील खेकडे. मित्रांनो, आपण आलोय वरती. दादाला इथं मासा दिसलाय तर त्याने दुसरा गल घेतलाय. हा वालय म्हणजे पाती, कॅटफिश. मोठा मासा असा दिसलाय त्याला, म्हणून त्याने गल घेतलाय. त्याच्या गलाला फक्त खेकडेच पकडू शकतो, मासे नाही पकडू शकत.
वालय.
बघूया आपल्याला मासा आलाय तो भेटतो का. आणि आम्ही आता सर्वच इथं आलो, मागे आहेत सर्व. हे बघा खेकडा पण काढलाय तो बघा, लाईव्ह एकदम बघू शकता. तो खेकडा कसा गलाला पकडतो ते गांडूळ, तो बघा. आणि पियुषने भाई हिम्मतवाला एकदम, एकदम घाबरत नाही काय नाही, डायरेक्ट जंप टाकली खेकड्यावर आणि खेकडा पकडला. आणि हे बघू शकता मित्रांनो की आम्ही इकडे उभे आहोत आणि त्याने एका हातात म्हणजे दोन हातात दोन गल पकडले आणि तिकडे मासे आणि खेकडे दोन्ही पण तोच पकडणार. आम्ही फक्त बघतोय ते बघा. आणि खेकडा आलाय. नाही मित्रांनो, बिलावर लाकूड होतं ना ते बाजूला करतोय आणि खेकडा पण आलाय त्याच्यासोबत, एक नंबर असा. आणि पकडणारा एकच आपला पियुष. आणि तो बघा बिंदास एकदम घाबरत नाही. पहिलाच त्याचा एक्सपिरियन्स आहे, पण खेकड्याने अजिबात घाबरत नाही. मित्रांनो बघू शकता खेकडाचा डेंगा बाहेर आलाय, तो बघू शकता. असाच बाहेर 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 घे घेत राहायचं. ते बघा खेकडा जसा पुढे पुढे येतोय ना तसा गल पुढे पुढे घेऊन जातोय आणि गलाला गांडूळ खाण्यासाठी खेकडा पुढे पुढे येतो. ते बघा हळूहळू हळूहळू पुढे घ्यायचंय, कारण खेकड्याला असं वाटलं ते बघा जोरात आपण खेचलं ना तर घेऊन आतमध्ये जाणार. बघा बाहेर आल्यानंतर मग उलटा करून हात लावायचा. दादा पकडणार, पकडणार, हंड्रेड पर्सेंट पकडणार दादा, तो सोडणारच नाही. एकदा हातात भेटला ना की सोडतच नाही. बघू शकता चांगली साईज आहे, मीडियम एकदम.
आणि मित्रांनो, दादाने खाली पकडला तर विशाल बोलतो इकडे पण खेकडा आहे, लवकर आहे लवकर आहे. आणि मी आलोय, ते बघा आता खेकडेच खेकडे भेटत आहेत. खाली आपल्या तिकडे पाऱ्याला भेटत नव्हते, पण जसं वरती वरती येतोय ना तसे खेकडे भेटत आहेत. मस्त साईज आहे, मीडियम साईजमध्ये पकडतायत. चला, आणि हे बघा आपण तिकडे खाली पकडतोय तर दादाने पण बघा थोडा साईज खेकडा पकडला. एक नंबर, तो बघा एक नंबर असा पकडलाय.
एक नंबर रे.
काय साईज आहे, एक नंबर दादा, कडक कडक कडक. चला आता बिलावर काय लावत राहणार गल. आणि आता काय खेकडे भेटतायत बघूया, इथे येतोय का? नाही, इथे तर नाही भेटला. मग आता विशालने लावलाय तिकडे बघूया, कारण आपण खाली होतो तेव्हा फटाफट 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 पकडायचे ते लोक. आणि आता थोडासा, आणि खूप टाइम झालाय मित्रांनो, भूक पण सर्वांनाच लागले. बिस्किट वगैरे खाऊ वगैरे घेऊन आलो होतो, तो खाल्ला आपण, पण आता खूप भूक लागली. आपण दहा वाजता निघालो होतो, आता तीन साडेतीन वाजले. मग कंटाळलेत पण सर्व. आणि विशाल आजारी असून आला होता आपल्यासोबत, हीच खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण तो आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी स्पेशल आपल्यासोबत आला होता. मित्रांनो आम्ही तर खूप दमलो, आता वरतीच आहोत. आणि विशाल आणि दादा अजून दमलेत नाही, ते दोघं जण खेकडे पकडतायत. आम्ही आता काटावर बसलोय. जाऊया मित्रांनो आता घरी. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा. चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय. तीच वाकून बघतोय. बंद केला केला बंद.
खतरनाक आहे.
काय करामती केलेल्या आहेत ते माहिती नाही.
काय पर्या उलट लाव की पूर्ण.
त्याला हात तोडला नसता मोठा.